नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? आणि सर्वात महत्त्वाचं, एक्सप्लोअर करत आहात ना? आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आहे घटस्थापना, नवरात्रीचा पहिला दिवस आणि आमच्या फॅमिलीकडनं तुम्हाला सर्वांना घटस्थापनेच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज घटस्थापना आहे म्हणून आपण आलो आहोत वैष्णवी माताचं दर्शन घ्यायला आणि हे मंदिर आहे आकुर्डी येथे. खूपच सुंदर हे मंदिर आहे आणि असंच एक मंदिर पिंपरी येथे देखील आहे वैष्णवी मातेचं. तर चला आतमध्ये जाऊन बघूया तर कसं आहे हे मंदिर. तर आतमध्ये दर्शन घेण्यासाठी आपण आलेलो आहोत आणि आतमधून देखील हे मंदिर भव्य आहे आणि खूप सुंदर आहे. जम्मू काश्मीरला वैष्णवी माताचं जसं दगडाचं मंदिर, जुनं मंदिर, दगडाचं मंदिर आहे, तसंच हे बनवण्यात आलेलं आहे. खूप सुंदर हे मंदिर आहे. तर चला आता आपण वैष्णवी माताचं दर्शन घेऊया. प्यार से बोलो जय माता दी, जोर से बोलो जय माता दी. तर मंदिराच्या आत प्रवेश केल्यानंतर येथे आपल्याला चार मूर्त्या बघायला भेटतील. त्यातील पहिली मूर्ती आहे ती दत्तांची मूर्ती आहे, त्यानंतर वैष्णवी मातेची मूर्ती आहे, त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांचे आई वडील शंकर आणि पार्वती यांची मूर्ती आहे. खूपच सुंदर हे मंदिर आहे.
मंदिरातच हनुमानाची पाचमुखी मूर्ती देखील आहे. खूप सुंदर आहे. त्यांचे पाचही जे अवतार होते त्याची ही मूर्ती आहे. छान आहे. नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी आपण घेतलेलं आहे वैष्णवी मातेचं दर्शन. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care, bye.